बघा, वीस रुपये पेनची किंमत वीस टक्के उतरली तर आठशे रुपयामध्ये पूर्वीपेक्षा किती पेन जास्त येतील? प्रश्न सोडवायचा कसा? पेनची मूळ किंमत पेनची मूळ किंमत होती वीस रुपये, तेव्हा आठशे रुपयामध्ये येणाऱ्या पेनी किती काढण्यासाठी आठशे भागीला वीस अशी मांडणी करा. इथं शून्यासाठी शून्य गायब. आता ऐंशी आणि दोन उरतात, अर्थात चाळीस पेन पूर्वी यायचे जेव्हा पेनची किंमत वीस रुपये होती. झालेला बदल लक्ष द्या. पेनची किंमत वीस टक्के उतरली. ही जी किंमत आहे वीस टक्के उतरली. मग आता वीस रुपयाचे वीस टक्के किती, म्हणजे किती रुपये किंमत पेनची कमी झाली हो? पूर्वीची पेनची किंमत वीस रुपये, आता पेनची किंमत वीस टक्क्यानं उतरली, म्हणून ही मांडणी वीस गुणीला वीस रुपयाचे वीस टक्के, वीस रुपये आणि त्याचे चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, चाचीचे ही पद सोडताना नित्य गुणाकार करतात. वीस रुपयाचे वीस टक्के, वीस टक्क्याची अपूर्णांक स्वरूपात मांडणी म्हणजे वीस भागीला शंभर. लेकरांनो लक्ष द्या, इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, दोन गुणीला दोन चार रुपये किंमत कमी झाली. पूर्वीची किंमत वीस रुपये, चार रुपये किंमत कमी झाली. आता सोळा रुपये हे काय, तर पेनची नवीन किंमत, पेनची नवीन किंमत किती हो? सोळा रुपये. आता तेवढ्याच रकमेमध्ये म्हणजे या आठशे रुपया नवीन किमतीनुसार वीस टक्के किंमत उतरल्यामुळं किती पेन जास्त येतात? नवीन किंमत सोळा, लेकरांनो सोळा पंच्याऐंशी होतात, उरलं शून्य पाच वर. आता पन्नास पेन येतात. लक्ष द्या, मग किती पेन जास्त येतात?
चाळीसहून पन्नास किती न मोठे? दहा न, म्हणजे दहा पेन. लक्षात घ्या. वाटल्यास पन्नास वजा चाळीस बराबर दहा पेन जास्त येतात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडेवारी संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.